कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
भर पत्रकार परिषदेत खासदार नारायण राणेंनी आमदार निलेश राणेंचं कौतुक केलं. पाहूयात.
कोणतरी एक 10 वर्ष इथे आमदार होता, आमदार विधानसभेत बोललेलं काय ऐकलं नाही मी, वाचलेलं एकदा बघितलं मी. निलेशने पहिल्याच अधिवेशनात जे विचार दिले, बोलला, सगळ्या पत्रकारांनी मुंबईच्या आणि अनेक राजकीय लोकांनी मला फोन आले, विरोधक लोकांनी, हो दादा आम्ही पाहिलंच नव्हतं निलेशला एवढं बोलताना, चांगली शैली आहे, चांगली भाषा शैली आहे, चांगले विषय मांडले. विरोधक सभागृहातले पण मला फोन आले, तू केलंस काय रे 10 वर्षात जनहिताचं काम हे आमच्या जिल्ह्यात काय केलं का?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.